अभिवादन करतो. खरं तर गेल्या 25 वर्षापासून आपण सर्व कार्यकर्ता सातत्य टिकून आहे, सोबत आहे. निवड सोबतच नाही तर मी सांगतोय, निवडून येण्याच्या ताकदीचं काम करणाऱ्या या कार्यकर्त्याला बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतो. मित्र, अतिशय गौरवशाली इतिहास आपण रचतो. तुम्ही लक्षात घ्या का 25 वर्षापासून सातत्य, बच्चू कडू सारखा एक लहानसा कार्यकर्ता एका गावातून कामाला सुरुवात करतोय आणि तो आम्ही पाहतोय का प्रत्येक गावातला लहान सहान कार्यकर्ता, दादासाहेब, काकासाहेब, नानासाहेब, आधी काय कोणते साहेब असेल, त्याच्या विरोधात गावात फळी तयार करतं आणि प्रचंड ताकदीनं काम करत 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 आपण पाहतोय, एक डाव नाही, दोन डाव नाही, तीन डाव नाही, चार डाव नाही, तर पाचवा विजय हाती घेतं. हा गौरव आहे. मित्र, लक्षात घ्या का ही काही लहान लढाई नाही आहे. बच्चू कडूला पाळासाठी फक्त जिल्ह्यातली यंत्रणा काम करत नाही, तर पुरा राज्यातले काही नेते, काँग्रेसचे असू दे का भाजपाचे असू दे, हे सगळे नेत्यानं मूठ बांधलेली आहे. तुम्ही एवढी सोपी लढाई समजू नका, कारण त्यांना माहित आहे का बच्चू कडू निवडून आला तो आपल्या छाताड्यावर बसल्याशिवाय राहत नाही. आणि मग काही केलं तरी बेहत्तर, कुठल्याही गोष्ट हारायला तयार आहे, पण बच्चू कडू इथं पाळणं त्यांच्यासाठी, सगळ्या मोठ्या पक्षांसाठी गरजेचं आहे. कारण बच्चू कडून नेत्याला कधी बाप म्हटलं नाही, तर माझा शेतकरी शेतमजूर माझा बाप आहे, त्याच्या आडवा जो येईल ना त्याचा हिशोब घेतला बच्चू कडून. जो जो काय सामान्य असेल, नदी आमचा शेतकरी असेल, मजूर असेल, त्यासाठी सातत्यानं आपण लढलो. मित्र, पूर्ण जर आपली पूर्ण इतिहास जर काढला मित्र हो, तर मी सांगतो, या 25 वर्षामध्ये लोकांना संपत्ती जमा केली, पण 25 वर्षात बच्चू कडू 350 गुन्हे दाखल झाले आणि 115 वेळा रक्तदान करण्याचा रेकॉर्ड. हिंदुस्थानाच्या धर्तीवर एक असा प्रतिनिधी मला दाखवा, एक, ओनली वन, तर ज्यानं एवढे पारकष्ट केलेले आहे, त्याच्या कार्यकर्त्यांना एवढे पारकष्ट केले आहे. मला माहित आहे, इथं बसणाऱ्या कार्यकर्त्यांना गावातल्या पेशंटचं नाव सुचवलं असेल, याला घेऊन जावं लागेल म्हणून सांगितलं असेल, याच्या घरावर पिणं नाही आहे म्हणून सांगितलं असेल, बच्चू भाऊ याच्या लग्नाची व्यवस्था नाही आहे म्हणून त्याची शिफारस घेऊन आला असेल. माझ्या कार्यकर्त्यावर माझा अभिमान आहे, त्याने स्वतःपेक्षा दुसऱ्याची वेदना घेऊन माझ्याकडे आला आणि ही खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या का या सगळ्या 25 वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही कोणाचं मन दुखवलं का तर विचार करा, आम्ही कोणाचं घर पेटवण्याची भाषा बोललो का तर विचार करा, आम्ही धर्माधर्मामध्ये वाद करण्याचा जर कधी प्रयत्न केला तर विचार करा. मतासाठी सर्वच काही असं काही बच्चू कडून कधी केलं नाही, तुम्ही सुद्धा केलं नाही. माझ्या मतदारांना पण हा विचार केला नाही, माझ्या कार्यकर्त्यांना पण हा विचार केला नाही. ही आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. मित्र, लक्षात घ्या, या 25 वर्षामध्ये जो लढा आपण उभारला तो एकाएकी आपण लढलो.
आमच्या पाठीमागं दिल्लीचा नव्हता नव्हता पैसा नव्हता, सगळं नव्हतं. इथं भूविकास बँकेचा सुनील वानरे बसला आहे. त्या कर्मचाऱ्यांना, 8 कर्मचाऱ्यांना आत्महत्या केल्या, त्यांचे पेन्शन भेटत नव्हते. महाराष्ट्रातले सगळे नेते आम्ही पाहतोय. सुनील वानरे आहे तो बेलोऱ्याचा, उभा रे, सांगते आहे, बसा बसा. केला. भूविकास बँक बंद झाली. वरच्या लोकांचा पगार चालू होता, खालच्या लोकांचा पगार बंद होता. 10 वर्ष झाले, पगाराचा एकही खडकू भेटत नव्हता. अजितदादाकडे गेले, सगळ्यांकडे गेले, सगळी यंत्रणा तपासून पाहिली आणि सर ते शेवटी आमच्याकडे आले. मी त्यांना म्हटलं होतं, डॉक्टर सोडला आणि कंपाऊंडरकडे काय आले. मित्र, त्यांना माहीत आहे आज सगळ्यात जास्त पैसे 350 कोटी रुपये या कर्मचाऱ्यासाठी बच्चू कडून काढून ठेवले. आम्ही सांगतोय, ही लढाई अत्यंत शेवटच्या माणसासाठी आपण लढतोय, एका जातीसाठी, एका धर्मासाठी आपण कधी लढलो? मित्र, आम्ही काय कमावलं? आमच्या कार्यकर्त्यांना आपण काही पैसे कमावले नसल, पण कमावलं असेल तर ते पुण्य कमावलं हे लक्षात ठेवा. आम्ही पुण्य कमावलेलं आहे. ज्या दिव्यांगासाठी या देशातला एकही माणूस लढायला तयार नव्हता, एक सुद्धा माणूस सभागृहात एक शब्द सुद्धा कुठल्या आमदारांना विचारला असेल मला सांगा. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, या लोकांचा आवाज झालाय बच्चू कडू. या लोकांसाठी 200 गुन्हे दाखल करून घेतलाय बच्चू कडून. मित्र, ही लढाई जर आम्ही पाहतोय तर तुम्ही जो सहभाग घेतला, तुम्ही जे काही कष्ट घेतले, तुम्ही जे काही आमच्यासाठी वेळ दिला, तो वेळ किती पुण्यासाठी कामी आला हे लक्षात घ्या रात्रभर. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याची काही बच्चू कडून जात आणि धर्म पाहिला नाही, पक्ष पाहिला नाही. ते लहान कष्ट थोडे घेतले भाऊ. प्रत्येक तालुक्यात गेलो, प्रत्येक तालुक्यात संघटन बांधलं, त्या सगळ्या दिव्यांग बांधवाला एक एक करत दोन दोन तीन तीन जमा करून 10 लाख दिव्यांग आपण जमा केले. आमचा 25 वर्षाचा इतिहास जर आपण तपासला मित्र, तर प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक आम्ही पाहतोय तासाला, प्रत्येक दिवसाला आपण सामान्य माणसाचा विचार करत जगलो आहे. लक्षात घ्या, सामान्य माणसाचा विचार करत जगलो. मित्र, लक्षात घ्या, आज दिव्यांगाचं मंत्रालय देशातलं पहिलं जे उभं केलं असेल त्याच्यात तुमच्या ताकदीचा सगळ्यात मोठा वाटा आहे, तुमच्या मेहनतीचा सगळ्यात मोठा. काय अचलपूरचं सांगतं राजा, बच्चू कडून देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय इथं उभं केलं. हे अभिमानाची माळ आम्ही या अचलपूर मतदारसंघातल्या काँग्रेस भाजपच्या सगळ्याच्या गळ्यात घालण्याचं काम आपण केलेलं आहे. ज्या अनाथाला आरक्षण नव्हतं, आई नव्हती, वडील नव्हती, बाप नव्हता, भाऊ नव्हता, गाव नव्हता, लोक जातीसाठी भांडत होते, धर्मासाठी भांडत होते, रस्त्यावर येत होते, तलवारी चालवत होते. किमान कोणाचा खून पडला तर मला मताची बेरीज मानत होते, पण बच्चू कडू त्याची जातच माहित नाही, धर्म माहित नाही, गाव माहित नाही, त्याच्यासाठी बच्चू कडू आरक्षणासाठी लढत होता आणि 1% आरक्षण देणारा आम्ही पाहतोय. 1% आरक्षण देण्याचं काम हिंदुस्थानात जर कोणी केलं असेल तर तुमच्या या बच्चू कडून केलं, लक्षात घ्या.
आमच्याजवळ किती आमदार होते, किती सत्ता आमच्याजवळ होती, हा विषय आम्ही कधी तपासला नाही, थर्मामीटर नाही. आम्ही कधी विचार केला नाही का समोरच्याची सत्ता किती मोठी आहे, कोणता पक्ष सत्तेत आहे. आम्ही हा विचार केला का बच्चू कडूच्या मागे जनतेचा आशीर्वाद आहे. सत्ता किसी की भी रहे, लेकिन हुकूमत बच्चू कडू की चलती है. हम चलाते हैं सरकार को. कोई महाराष्ट्र में ऐसा कोई बाप नहीं जो बच्चू कडू को रोक जाए. ऐसी कोई औलाद नहीं जो हमको रोक सकती है. हम अकेले लेकिन सौ के भारी है. इथून आवाज काढलेला मुंबईच्या त्या तीरावर जाऊन थबकत, समुद्रात लहरत आणि तिथून बच्चू कडूचा आवाज निघतोय, जय प्रहार. अशा प्रकारचे आवाज आम्ही तो जातो. ही तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या मातीचा सुगंध आपण वाढवला आहे, या मातीचा अभिमान आपण वाढवला आहे. आज बच्चू कडूच्या नावानं महाराष्ट्रात लोक सिक्का मारायला तयार झालेले आहे, बटन दाबायला तयार झाले आहे. ही लहान गोष्ट नाही. सगळे पक्ष दिल्ली मुंबईतून तयार झाले आणि पठ्ठ्याचा आणि तुमचा पक्ष गावातून तयार झालेला आहे. झाला. दिल्लीला सुद्धा, मुंबईला सुद्धा हादरा देण्याचं काम आम्ही करतो आहे. आम्ही मूठभर जरी असलो ना, तर लाखाच्या भरोभार आहे, लक्षात घ्या. आणि ही लाखाच्या भरोभारची फौज आज पाचव्या विजयाकडे वाटचाल करताय, दमदार वाटचाल करताय. तुम्ही लाख एकत्र व्हा, तुम्ही लाख राजकारण करा, तुम्ही लाख झेंडे वापरा, आमचा सेवेचा झेंडा तुम्हाला आर पार केल्याशिवाय राहणार नाही, आर पार केल्याशिवाय. बच्चू कडूला हरासाठी भाषणाची गरज नाही, कामाची गरज आहे. बॅनर हमारा महत्वपूर्ण नहीं है, काम हमारा महत्वपूर्ण होता है. आम्ही पाहतो या हिरोड पूर्णाची ही आमची माऊली फातिमा अली काँग्रेसकडे गेली, सगळ्याकडे गेली, 20 लाख रुपये खर्च सांगितला, घर दार विकून सुद्धा ते पैसे जमा होत नव्हते. असे अनेक उदाहरण सांगता येईल. त्याच्यातलं एक नाव मला आता कार्यकर्त्यांनी दिलं म्हणून सांग, ठीक आहे, राजकारणासाठी वापरायचं नाही आहे, पण तुम्ही दिलेल्या ताकदीचा उपयोग आम्ही काय करतोय ते म्हणून तुम्हाला सांगतो. घर काय, गाव जरी आम्ही पाहतो, ते शेत जरी विकलं तर ते पैसे तिच्याकडे जमा झाले नसते. आणि अशा वेळेस उभा राहिला तो आमचा कार्यकर्ता, आमचा मतदार आणि प्रहार उभी राहिली. एक पैसा न लागू देता तिचं ऑपरेशन झालं. असे कित्येक उदाहरण आपल्याकडे असेल, कित्येक उदाहरण. त्या शक्तीचा आम्ही पाहतोय वापर सर्वसामान्यांच्या हितासाठी वापरला. हे पुण्याचं काम आपण सातत्यानं करतो. आणि एवढं जर पुण्य आमचं जमा असेल तर ऊपर वाला भी हमारे लिए खड़ा रहेगा और वहां से बोल देगा कि कुछ मत फिकर करना भाई. अरे, यांचं पुण्य तरी काय अरे बाबा? व्याजानं वाटणारा माणूस, व्याजानं वाटणारा माणूस म्हणतोय आमच्या पंजावर वोट मारा. अरे, ज्या पंजानं तू डबलचे वसूल केले तो पंजा आता सैतानाचा झाला रे बाबा, माणसाचा राहिलाच नाही.
मित्र, यांची आमची तुलना होऊ शकते का? हे आमच्या तुलनेमध्ये उभे राहते ते ठीक आहे पार्टी म्हणून. आम्ही बबलूला आणि बाकीच्या उमेदवाराला सांगतोय, तू तेरा पक्ष छोड़ दे, हम हमारा पक्ष बाजू में रखते हैं, खड़ा रह के देख, कहीं दिखेगा नहीं. ऐसा चौका मारूंगा, वो दिल्ली में भी बॉल मिलेगा नहीं तुझे. अरे यांची काय अवकात आहे का रे? अरे तुम्ही भाजपचे आहे का काँग्रेसचे आहे हेच समजत नाही. श्याम मानवले सांगता तुम्ही प्रचाराला या, पण भाजपले बोंबलू नका, भाजपच्या विरोधात बोंबलू नका. अरे भाऊ, तू काँग्रेसचा आहे, त्या पक्षासोबत तर निष्ठावान आहे. कशा पद्धतीचे लोक लालची आहे. अरे बच्चू कडूला तर कोणताही पक्ष घ्यायला तयार आहे भाई. कुठलाही पक्ष घ्यायला तयार आहे. पण आम्ही मोठ्या मोठ्या पार्टीला सांगितलं, आमची पान टपरी चांगली आहे, तुझा महाल आमच्या कामाचा नाही. हे हमारे गाव वालों की है. मित्र हो, राहिला कामाचा विषय. सगळ्यात जास्त पाणंद रस्ता असणारा मतदारसंघ कोणता तर बच्चू कडूचा आहे. सगळ्यात जास्त पिण्याच्या पाणी पुरवठा योजना असणारा मतदारसंघ कोणता आहे तर बच्चू कडूचा आहे. चांदूर बाजारचं ग्रामीण रुग्णालय 60 बेडचं केलंय ते बच्चू कडून केलं. 2 प्राथमिक आरोग्य केंद्र आपण अधिकचे आणले ते बच्चू कडून केलं. आम्ही पाहतो या मतदारसंघातले रस्ते जेवढे चांगले आहेत ते बाजूच्या मतदारसंघात सापडत नाही. हाय बच्चू कडूचा खाली आम्ही पाहतो एक विकासाचं वेगळं पाऊल आपण तिथं टाकलं. हे काही 75% गाव असन भाऊ जिथं बगैर कॉन्क्रीटचा रस्ता, मी सांगतो अर्ध्या अधिक गावात कॉन्क्रीट रस्त्याचं एक जरी काम शिल्लक राहिलं असेल तर ते मला सांगा तुम्ही. अर्ध्या अधिक गावात सभागृह झाले, समाज मंदिरं झाले, मंदिरं झाले, शादीखाना झाल्या, त्याच्यातही आपण कमी पडलो नाही. इथंच थांबलो नाही, गारपीट पडली फुगावले आणि पैसे भेटले पुण्या मतदारसंघाने. अरे कुठं कमी आहे आम्हाला तुम्ही सांगा. काही लोक असे म्हणतात दिल्लीहून पैसा आला. अबे पैसा कुठून येऊ दे, पाणी विहिरीतलं असू दे का समुद्रातलं असू दे, वळणारा बच्चू कडू आहे हे चोट्या तुला माहिती. पण आमचा सरकार बापाच होईल का साया? अरे आम्ही सकाळी उठतो आणि आम्ही पाहतो टूथब्रश जरी करत असत तर तिथून टॅक्स भरणं सुरू होते. रात्री जर पंखा सुरू झाला तर त्याचाही टॅक्स भरावा लागतो. आणि काही लोक म्हणून लाडकी बहीण आमची आहे. अबे लाडकी बहीण तुमची नाही, तेच तुम्हाला गप्पकनी दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मतलबासाठी सुरू केलेली लाडकी बहीण तुमचा पुरा सत्यानाश करेल. आणि लाडकी बहीण आम्ही जर आलो नाही तर निवडून येणार तुम्हाला बंद होईल. अबे तुमची जाणारच आहे, लाडकी बहीणचे पैसे वाढणार आहे. इंदिरा गांधीनं सुरू केलेली घरकुल आवास योजना ते काही बंद झाली का? काय फोकणाऱ्या मार्ग मला समजत नाही. अबे ह्या सरकारचा पैसा आहे तो कोणाच्या बापाचा आहे का रे बाबा? काही लोक असं समजते का जसे काही आम्ही पाहतोय देवेंद्र फडणवीस वखराले गेले होते आणि तेव्हा त्यांनी 200 रुपये रोज कमावला आणि 100 रुपये लाडकी बहिणीला दिला. असे दाखवून राहिले, आव दाखवून राहिले, होय लाडकी बहीण आणली बी, त्या बापाची होय का साया? आणि मित्र आम्ही सांगतोय का तुम्ही विकासाचं म्हणता, उद्योग काय सुरू केले? मग काँग्रेसचा आमदार वीरेंद्र जगताप होता, तिथं कोणता उद्योग सुरू झाला? अनिल बोंडे 1.5 फुट्या तो तिथं वरुडले आमदार झाला, तिथं कोणता उद्योग सुरू केला बेट्या? हा कृषी मंत्री होता, दोनदा फडणवीसनं संत्रा प्रोसेसिंग उद्योगासाठी कुदई मारली. कुदई तर सोडा, मी सांगतो एक वीट तिथं आणली नाही. या स्टेजवर उभा केला ना तर अर्धा दिसते ना अर्धा गायब होतो.
आता असे लोक आम्हाला शमळे फामळे कुठून येते माहीत नाही. साले आम्हाला सांगतो तुम्ही काय केलं. आम्ही काय साया तू काय केलं ते तो सांग. कृषी मंत्री होता, एखादा एक शासन निर्णय सांग का तो बाजूचा होता. मग एक शासन निर्णय तुमच्या बाजूचा नाही. मित्र, आपण सांगा, आता आपण MIDC सुरू केली, 50 एकरची जमीन आपण आता नोंद त्याचं अधिसूचना निघाली. चांदूर बाजारला बेलोऱ्याच्या रोडवर आपण ती जागा आपण घेतोय, बैरमला आपण 200 एकर जागा घेतोय, अचलपूरच्या MIDCचा जो बाकीचा भाग राहिला तो आपण ताब्यात घेतोय. आणि मी सांगतोय, संत्रा प्रोसेसिंगचं विदर्भातलं सगळ्यात चांगला प्रकल्प आपण जरी 15 कोटीचा असला तरी तो निजामपूरला सुरू करणारा विदर्भातला पहिला आमदार बच्चू कडू आहे, लक्षात घ्या. गेला कारण तो ट्रायल होता. आपण जो 15 कोटीचा प्रस्ताव आपण प्रकल्प केला त्या कशा पद्धतीने आपण समोर जात आहे त्याचा आपण सगळं आम्ही पाहतोय. आतापर्यंत 4 देशात आपण संत्रा ज्यूस पाठवला, बाकीचे आपण सुरुवात आहे, पण त्याचा वाजागाजा केला नाही. तुम्ही म्हणता उद्योग कोणता सुरू केला? अरे भाजपच्या काळात तर फिरले मिल बंद झाली भाऊ, तुम्हाला नाक तरी आहे का बोला? 88 कोटीच्या सूतगिरणीचा अंतिम GR आपला निघाला, त्याचा 25% निधी आपला आलेला आहे. लगेच काम झालं का कुरळला आहे. आम्ही पाहतोय 88 कोटीची सूतगिरणी आपण लगेच सुरू करणार आहोत. उद्योगामध्ये सुद्धा आपण मागं राहणार नाही, मी सांगतो. प्रचंड आघाडी घेऊ. येणारे 5 वर्ष या मतदारसंघाला कलाटणी देणारे वर्ष असेल, एक वेगळ्या प्रकारची दिशा देणारे असेल. आता रस्ते झाले, नाल्या झाले, पुलं झाले, सगळं झालं. आता आम्हाला लक्ष द्यावं लागेल ते आमच्या शाळेकडे. या राज्यातल्या सगळ्यात चांगल्या शाळा कुठं असेल तर ते अचलपूर मतदारसंघामध्ये. इतका निधी आपण तिथे देणार आहोत. या देशामध्ये मी सांगतो आहे, आता आम्ही अचल चांदूर बाजारसाठी गटर योजना 350 कोटीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात प्रमाणे पूर्ण अंडरग्राऊंड पाणी तुमचा अचलपूरमध्ये 350 कोटी रुपये अंतर्गत रस्त्यासाठी आपण केले. बायपास 1000 कोटीचा केला. 3 धरणं होती, आता 6 धरणं आपण निर्माण केली. हागून लागून सांगता सांगता आणि ऐकता ऐकता तर मी सांगतोय, कोणतीही गोळी घेतली ना बोलले तर हागूनच बसणार नाही. ते आम्हाला काय सांगताय तुम्ही? आम्ही विकासाचा परिपाठ, आम्ही पुस्तकच तुमच्या घरोघरी देतो आहे. आणि मग या सगळ्यासोबत आपण सामान्य माणसाचा विचार कधी बच्चू कडू मागं राहिला? एखादी साधी मयत जरी असली, मौत जरी समजलं ना, आम्ही लगेच तयार जातो. शूटबुटात जात नाही बच्चू कडू. आणि खिशातला हात कोणाच्या खिशातला हात कोणाच्या खिशात हात टाकत नाही, तर स्वतःच्या खिशात हात टाकून त्याला मदत करण्याचं काम करतोय. हे तर उभे जातो उभे येते, उभे जातो उभे येते. त्यांना काय लेनदेन आहे हो सामान्य माणसाचं? काय लेनदेन आहे? तुम्ही सांगतोय उभा महाराष्ट्र जर बच्चू कडूचं नाव घेत असेल तर उगाच घेतो का? काही तर कारण असेल का नाही? अहो राज्यमंत्री असताना इथून शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी आपण दिल्लीला मोटरसायकलनं गेलो. देशातला पहिला राज्यमंत्री असेल पदावर असताना चुलीत घाल सहायला पद निघालो आपण मोटरसायकलला दिल्लीला, निघालो नाही? आम्ही नेहमी सांगितलं, राजकारण महत्वाचं नाही आहे, माझा शेतकरी शेतमजूर महत्वाचा आहे, त्याच्याशिवाय आमचा कोणी बाप होऊ शकत नाही. आज सोयाबीनचे भाव पडले, कोण बोंबलायला तयार आहे? 7,000 भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कृषी मूल्य आलं आणि भाव जाहीर किती केले केंद्र सरकारनं? 5,000 रुपये. आणि जर आहे खाली 4 आहे मार्केटचे भाव, बाजार भाव 4च आहे. आणि आम्ही तिकडे पाहिजे का 5,000 म्हणजे 2,000 रुपये कमी भाव दिले.
केंद्र सरकारनं. हे काँग्रेसवाले बोंबलतो शेतकऱ्याच्या बाजूने, आता सरकार गेली म्हणून याला काँग्रेसला आता शेतकरी आठवतोय. अरे तुम्ही स्वामीनाथन 2004 मध्ये स्थापित केला, 2006 मध्ये तो स्वीकारला आणि त्याच्या अजूनही एकही तुम्ही त्या शिफारसी मंजूर केल्या नाही. 13 वर्ष काँग्रेसचे गेले. काय म्हटलं होतं स्वामीनाथननं? 50% नफा धरून भाव द्या, 50% नफा धरून, म्हणजे सोयाबीनचे भाव 50 टक्क्यानं, 15 टक्क्यानं 7,000 होऊन आले तर 50 टक्क्यानं 9 ते 10 हजार होते. दिले का काँग्रेसनं? भाजपनं दिले का? लाडकी बहिणीच्या माध्यमातून, लाडकी बहिणीच्या माध्यमातून खिशातले पैसे काढले, पण लाडक्या भावाच्या शेतकऱ्याच्या खिशातले पैसे काढले हे तुम्हाला माहित आहे का? एका ठिकाणी जपकट करायचा आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही पाहतो तेच पैसे तुमच्या खिशात टाकत असेल तर लात मारली पाहिजे. मी सांगतो, याला लात मारली पाहिजे. शाळा चांगली करता आली का? काय शाळेचे धोरण आहे आमच्या सरकारचे? हे काही एका आमदाराचं, एका खासदाराचं काम नाही हो. हे पूर्ण आम्ही पाहतो धोरणात्मक गोष्टी आहे. का मी माझ्या बजेटमधून शिक्षणाला किती पैसे दिले, माझ्या बजेटमधून मी उद्योग आरोग्यासाठी किती पैसे दिले. अरे 75व्या वर्षामध्ये अजूनही आम्हाला शाळा चांगल्या करता आल्या नाही. श्रीमंताची शाळा वेगळी भरली, गरिबाची शाळा वेगळी भरली. बच्चू कडू याच्यासाठी लढतो. आणि 10 जर आले ना भाऊ, मी सांगतोय, सरकार ना आघाडी की ना युती की, प्रहार की और बच्चू कडू की सरकार आहे. हा इथला आवाज उभ्या महाराष्ट्रात गरजल्याशिवाय राहणार नाही. आणि चित्र असंच आहे, तकदीर हमारे साथ है. पाचव्या नंबरवर बटन आली, पाचव्यांदा निवडून येतोय आणि 5 तारीख माझी जन्मतारीख आणि पंजा चौथा गायब होणार आहे. आता तो एक आमचा भाजपचा कोणता उमेदवार आला आयात केलेला. अरे खरी भाजप राहिली कुठं बे बाबा? तुम्ही सांगा. मनोहर सुने दिसत नाही. इथली खरी भाजप चांदूरची आहे, कुठं पिक्चर मध्ये सांगा ना तुम्ही मला. इथला खरा खुरा ज्यानं भाजप अंगावर घेतली, गुन्हे दाखल केले, तो जगदीश गुप्ता बाहेर आहे, तुषार भारती बाहेर आहे. मित्र लक्षात घ्या, भाजप राहिली कुठं? स्वाभिमान पूर्ण ताब्यात घेऊन घेतली भाजप, पूर्ण ताब्यात घेतली. नवरा बायकोनं आता भाजप चालवणं सुरू केली इथं. भाजपवाल्यांना लक्षात घ्या, मी सांगतोय उभी अशी अवस्था आणली भाजपवाल्यांची का अनिल बोंडे अपक्ष शिवसेना भाजपात खासदार, ही बाई राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आली, भाजपाची नेते झाली. तो आम्ही प्रवीण तायडे जो भाजपचा उमेदवार आहे, तो मनसेचा प्रमुख होता, तो इथं भाजपचा उमेदवार झाला. अरे रसे जो आम्ही पाहतोय पथरोडचा, ह्या परिवारानं भाजप उभी केली भाऊ, या परिवारानं भाजप उभी केली. हे रसे प्रमोद कोरडे जर काढले तर भाजपमध्ये शिल्लक काय राहते? कंद काय राहते? अख्खी भाजप खाऊन टाकली आणि भाजप पुरी ताब्यात घेतली. मी सांगतोय, देवेंद्र फडणवीस सुद्धा गायब केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग फडणवीसच्या ठिकाणी नवनीत राणाचा फोटो येते. बरोबर. एवढी लाचारी जर कार्यकर्त्यावर येत असेल तर दिवाकरराव बरं झालं इकडे पहिले आले तुम्ही, नाही तर तुमचा वादाच होता साहेब, पुरी धोबी पछाड दिली साहेब.
मित्र, ही अवस्था या भाजपची आहे. आमचा राग करता करता सगळं वाटोळ करून टाकलं. आणि गर्वाची गोष्ट अशी आहे का एका एका राष्ट्रीय पक्ष विरोधात असला तरी महाराष्ट्रात प्रहार पसरत आहे कानाकोपऱ्यामध्ये. हे आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. मित्र, आपण 40 उमेदवार उभे केले. आमचा जय बेलखडे आहे, पवनवाड कुठला कोणाचा नातेवाईक, आपल्या नागापुरी मानापुरीचा नातेवाईक आहे, सिरसगाव पण बाल्या मानापुरीचा. आणि ह्या मी सांगतोय, आर्वीमधून बाजूच्या मतदारसंघात भाजपचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गोंदियामध्ये स्टँडिंग आमदार आपल्यासोबत आहे. जो आता आमदार आहे तो प्रहारचे गुण लढतो. आणि आज व्यवस्था एवढी मजबूत आहे आणि राज्यातली अस्थिरता आहे, ना आघाडी येईल ना युती येणार, मधात झेंडा प्रहारचा राहणार आहे. महाशक्ती, महाशक्ती जे शेतकरी आणि मजुराची शक्ती राहणार आणि तिरंग्याची भक्ती करणार, अशी महाशक्ती एक नवीन प्रकारची काट टाकल्याशिवाय राहणार नाही. मित्र, 7 खासदाराचा देवगौडा पंतप्रधान होऊ शकते, तर आपण स्वप्न पाहिले काय मरतो काय? त्या देवगौडापेक्षा आपल्यात काय कमी आहे का बे बाबा? असे 10 देवगौडा तर पचून टाकतो आपण. सातच खासदार होते देवगौडाचे. शिवाजीराव, तुमच्या लक्षात नाही आलं का? 7 खासदार होते फक्त आणि गडी पंतप्रधान झाला. आणि म्हणून आम्ही सांगतोय, अतिशय बच्चू कडू आणि प्रहार आता मतदारसंघापुरती लढत नाही, तर महाराष्ट्रात लढून उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गावागावात जाताना निवड भाषण ऐकून जमणार नाही भाऊ. गावागावात प्रत्येक गल्ली ना गल्ली नम्रतेनं, अतिशय नम्रतेनं, कार्यकर्त्यामध्ये आलेला ताठरपणा सोडून द्या. माझ्याशिवाय कोणीच नाही अशा भावना ठेवू नका. ताठरपणा दाखवायचा असेल तर नेत्यासमोर दाखवा, पण सामान्य माणसासमोर झुकल्याशिवाय राहू नका. हे मुद्दामून सांगतो, मुद्दामून सांगतो. आपला देव काय ते असा नेता गीता असेल, ते काही वरचे नेते नाही भाऊ, सामान्य माणूस आहे म्हणून आपण लक्षात घ्या. तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, त्याच्यासमोर ताठरपणा दाखवू नका. त्याच्यासोबत चांगलं बोला, चांगल्या पद्धतीनं जा, नम्रतेनं आम्ही पाहतो ही लढाई खऱ्या अर्थानं जिंकून द्या. जे जे होईल ते ते करता येईल आपल्याला. मित्र हो, 18 तारखेला अतिशय शिस्तीनं तुम्हाला आम्हाला इथं 10 वाजे 9 वाजेपर्यंत जमावायचा आहे आणि 18 तारखेला पुन्हा प्रहारचं विराट स्वरूप आपण पाहतोय अख्ख्या मतदारसंघाला दाखवायचं आहे. तुमचे पाय जेव्हा आम्ही पाहतोय या दिशेनं कार्यकर्ता फिरत, त्या दिशेनं लाट तयार झाल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा आत्मविश्वास आहे. आणि बॅट आणि बॅट, ये बॅट कोई सचिन तेंदुलकर की नहीं है, ये बैट है किसानों की और मजदूरों की बैट है, व्यापारी भाई की बैट है, आम लोगों की बैट है, तुम्हारी है और बच्चू कडू की है. म्हणून आपल्या सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.